नमस्कार मित्र हो, एरंडोल शहरात आपण पाहतोय, एरंडोल शहरातील प्रत्येक भागाला मी भेट देतोय. बघा, या परिसरात, प्रत्येक परिसरात, एरंडोल शहरातल्या प्रत्येक कॉलन्यांमध्ये अत्यंत रस्त्यांची ही जी दयनीय अवस्था झालेली आहे आणि या रस्त्यावरनं अनेकदा ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, प्रत्येकजण प्रवास करतो.
पडले रे भाऊ.
नगरपालिकेनं लोकांच्या मरायची वाट पाहायची का? अत्यंत अशी दयनीय अवस्था आहे की अक्षरशः मौत का कुवा म्हणावं लागेल. इतके मोठमोठाले खड्डे आहेत, त्यात पाणी साचलेलं आहे. अत्यंत अशी ही दयनीय अवस्था आहे. यावर एक भाष्य करणारी मी कविता लिहिली आहे, ऐकूया. सांगा कशी तुडवायची ही चिखलाची वाट, सांगा कशी तुडवावी ही चिखलाची वाट, भर पावसात कशी बिघडली ही पायवाट. रोज तक्रारींचा पाढा इथं केराच्या टोपलीत, रोज तक्रारींचा पाढा इथं केराच्या टोपलीत. इथले खड्डे सांगतात साहेब असतो एसीत, इथले खड्डे सांगतात साहेब असतो एसीत. हा संतोषाचा भडका, हा संतोषाचा भडका, निषेधाचा सूर घराघरात. चला रस्त्यावर उतरू, चला रस्त्यावर उतरू, साहेबांची काढू या वरात ही चिखलाची वाट. सांगा साहेबांची कधी होईल भेट? इथं साहेबांना हवा खवा, इथं साहेबांना हवा खवा, इथं साहेबांना हवा फक्त हिस्सा टक्केवारीत. शहर विकासाचं रहस्य, होय, शहर विकासाचं रहस्य साहेबांच्या एका सहीत. खासदार आमदार मंत्री, खासदार आमदार मंत्री, दिसेना त्यांना ही चिखलाची वाट. मित्र हो, कसं सांगू तुम्हा, इथं इथं नेताही बोलतो खोट. सांगा कशी तुडवावी ही चिखलाची वाट, सांगा कशी तुडवावी ही चिखलाची वाट, ही जीवघेणी चिखलाची वाट. रोज सरकारी कार्यालयात असतो साहेबांचा थाट, रोज सरकारी कार्यालयात असतो साहेबांचा थाट. असह्य झाली आता, होय मित्र हो, असह्य झाली आता ही चिखलाची वाट असहाय्य झाली आता, ही चिखलाची वाट. पडा घराबाहेर सारे, पडा घराबाहेर सारे, दाखवा आपली एकजूट. सांगा कशी तुडवावी ही चिखलाची वाट. इथले साहेब ठेकेदार, इथले साहेब अन ठेकेदार, दिसते दोघांची एकजूट. ही चिखलाची वाट सांगा कशी तुडवावी ही चिखलाची वाट. एरंडोल शहरासह सर्वत्र अशीच परिस्थिती आहे. एरंडोलकरांनो, आणि ज्या ज्या गावात अशी परिस्थिती असेल, लोकांनी जागं होण्याची वेळ आली आहे. आणि या नगरपालिकेला, मग कुठलीही नगरपालिका असेल, त्या नगरपालिकेला जाब विचारण्याची गरज आहे. धन्यवाद, नमस्कार.
अरे वा, एक नंबर सर. अरे वा, व्हेरी गुड. आणावं लागेल सर.
तर अशा या परिस्थितीत आपण बदल घडवूया. या ठिकाणी शहरातील रस्त्यांवरती मुरुम हा 1, 2, 4, 5 दिवसामध्ये, आठवड्याभरात काही ना काही या ठिकाणी चांगलं वातावरण आम्हाला दिसलं पाहिजे. मुरुम टाकला गेला पाहिजे, नाहीतर एरंडोल शहरातला प्रत्येक नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
अरे, हा रोड सँक्शन होई जायले म्हणे बापू, कधीच ना, 21 पासून.
धन्यवाद.